कडेगाव तालुका वकील संघटना अध्यक्षपदी ऍडव्होकेट प्रमोद पाटील यांची निवड कडेगाव येथील वकील संघटनेची सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या कालावधीकरिता नवीन कार्यकारिणी निवडणूक निर्णय अधिकारी यांनी खालीलप्रमाणे कार्यकारिणीची निवड बिनविरोध झाल्याचे घोषित केले ऍडव्होकेट अध्यक्ष प्रमोद गणपतराव पाटील राहणार चिंचणी उपाध्यक्ष विकास शिवाजीराव मोहिते राहणार शिवाजीनगर सेक्रेटरी ऍडव्होकेट प्रमोद प्रकाश पवार राहणार शिवणी सदस्यपदी ॲडव्होकेट सर्जेराव बाजीराव चव्हाण राहणार विहापूर ॲडव्होकेट शरद बाळासाहेब सूर्यवंशी राहणार खेराडे वांगी ॲडव्होकेट महाजन कुलदीप रवींद्र राहणार कडेगाव ॲडव्होकेट प्रवीण शिवाजी मोहिते राहणार खेराडे वांगी ॲडव्होकेट अमोल अशोक मोहिते राहणार वांगे ॲडव्होकेट मस्के जनार्दन अंकुश राहणार आंबेगाव ॲडव्होकेट नीता सुभाष माने राहणार येतगाव ॲडव्होकेट सपना दशरथ बोडरे राहणार वांगे ॲडव्होकेट कदम संजीव कुमार आनंदराव राहणार वांगी ॲडव्होकेट कांबळे रोहित जनार्दन राहणार हिंगणगाव खुर्द यांची सर्वांनी बिनविरोध निवड झाली आहे कडेगाव वकील संघटनेचे एकूण एकशे बारा सभासद आहेत निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर अनेक दिवस विविध पदांसाठी अनेक अर्ज आल्यामुळे निवडणुकीत चुरस निर्माण झाली होती परंतु अखेरच्या दिवशी निवडणूक बिनविरोध झाली संपूर्ण निवडणूक प्रक्रियेचे कामकाज निवडणूक निर्णय अधिकारी ऍडव्होकेट विलास आर सावंत सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी ऍडव्होकेट संजय राजाराम यादव सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी ऍडव्होकेट सुभाष रामचंद्र माने ऍडव्होकेट चैतन्य यादव यांनी पाहिले कडेगाव प्रतिनिधी पॉवर मराठी न्यूज एकच नजर चौफेर खबर पॉवर मराठी न्यूज